मोर्बा जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा झंझावाती प्रचार दौरा. पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना मोठ्या फरकाने विजयी करणार अल्ताफदादा धनसे. मोर्बा जिल्हा परिषद गटात आमचे नेते खासदार सुनील तटकरे साहेब व राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या माध्यमातून भरपूर विकासाची कामे झाली असून या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आमचे मोर्बा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अस्लम इब्राहिम राऊत व पंचायत समिती गणाचे उमेदवार अलका सुभाष केकाणे हे दोन्ही उमेदवार माणगाव तालुक्यातील चारही जिल्हा परिषद गटातील व पंचायत समिती गणातील उमेदवारांपेक्षा एक नंबरच्या मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वास श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अल्ताफदादा धनसे यांनी मोर्बा गावात बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी प्रचार रॅली दरम्यान प्रसारमाध्यमांजवळ बोलताना व्यक्त केला. येत्या 7 फेब्रुवारीला रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुका होत असून प्रचाराची अंतिम रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. सर्व उमेदवारांनी घर टू घर प्रचारावर अधिक भर दिलेला दिसत आहे. यावेळी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना मोर्बा सरपंच शौकत रोहेकर म्हणाले की,
नाराजी जर असती तर आज हे कोण करते? तटकरे साहेबांच्या नेतृत्वातच सर्व काम होते आणि तटकरे साहेबांच्या विकासावरच काम होणार आहे. निवडणूक लढणार आहोत. जिल्हा परिषदला असलमभाई राऊत आणि पंचायत समितीला अलका केकानी यांना भरघोस मतांनी माणगाव तालुक्यात चारही मतदारसंघातनं मोर्बा मतदारसंघ एक नंबरात लागेल.
होणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तटकरे साहेबांच्या विकास कामातून आम्ही असलमभाई राऊत आणि अलकाताई केकाने या आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गणातून उमेदवार आहेत. नक्कीच मोर्बा गणातून पंचायत समिती भरभरून त्यांना आम्ही मतदान करणार आहोत. मी मोरब्याचाच उदाहरण देतो की मोर्बा शहर हा नक्कीच 2,500ची लीड असलमबाई आणि अलका केकाने असणाऱ्या सर्व या पंचायत समिती गणातील पंचायती या नक्कीच भरभरून ते लीड देतील अशी मला अपेक्षा आहे. आणि असलमभाई आणि अलकाताई, त्याचबरोबर प्रकाश लाड वरवली गणातून, माजुरा गणातून हे निवडून येतील अशी मला आशा आहे आणि लोकांचा संपूर्ण 100% आम्हाला पाठिंबा आहे.
प्रतिसाद आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणूक लढवत आहोत.
कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.